नमस्कार मंडळी, आज मनोज सुप्रियाच्या नवीन घराच्या वास्तुशांतीचा कार्यक्रम होता. कसा साजरा केला ते सांगते. सकाळीच आम्ही सगळेजण कार्यक्रमासाठी गेलो होतो. निसर्गाच्या सानिध्यात असलेलं तिचं सुंदर घर प्रेमाने दोघांनी छान सजवलं आहे. घराच्या खिडक्यांमधनं आजूबाजूला असलेल्या निसर्गाचं दर्शन होतं. तुम्ही व्हिडिओमध्ये घर बघत आहात. बॅकयार्डमध्ये सुद्धा खूप मोठी मोठी छान झाडी आहेत आणि सगळ्या खिडक्यांमधनं सूर्यप्रकाश येतो. देवघरसुद्धा तिने छान सजवलेलं आहे. सकाळीच गुरुजी आले होते, त्यांनी पूजा सांगितली आणि अंगणामध्ये होम केला. इकडच्या मंदिरांमध्ये आपण आधीच सांगितलं की गुरुजी शुभ दिवस आपल्याला काढून देतात आणि सगळ्या सामानाची यादीसुद्धा देतात आणि पूजेसाठी घरी येतात. नंतर हळूहळू सगळे पाहुणे मंडळी जमायला सुरुवात झाली. लहान मुलं त्यांच्या खेळात रमली. सगळ्या मोठ्यांच्या पण छान गप्पा रंगल्या. बऱ्याच दिवसांनी सगळ्या एकमेकींना भेटत होतो, त्यामुळे सगळ्यांच्या गप्पा संपत नव्हत्या. सुप्रियाने तिची नोकरी, दोन्ही लहान मुलांना सांभाळून सगळं घर खूप सुंदर सजवलेलं आहे आणि दोघांनी मिळून सगळी तयारी करून ठेवली होती. मसाले भात, मटकीची उसळ, बटाट्याची भाजी, बटाटवडे, डाळवडे, कढी, कोशिंबीर, कैरीची चटणी, रसमलाई असा सगळा छान मेनू होता. जेवणं झाल्यावर सगळ्यांनी बाहेर बॅकयार्डमध्ये फोटो काढले. घरात शांती, समृद्धी, सकारात्मक ऊर्जा सदैव नांदू दे म्हणून देवाकडे प्रार्थना केली. निघताना तिने सगळ्यांना हळदी कुंकू लावले, रिटर्न गिफ्ट दिले. तिच्या मुलीने इराने मदर्स डे निमित्त सगळ्या मॉमसाठी ग्रीटिंग बनवलं होतं, ते दिलं. आणि अशा प्रकारे तिच्याकडचा वास्तुशांतीचा कार्यक्रम आम्ही आनंदात, उत्साहात साजरा केला. धन्यवाद.